शुभ सकाळ मित्रांनो, आपण आलो आहोत आज रविवार होता, रविवारीमुळे आपण एक मिनिट पुढे जाऊया असं मला वाटतंय, पुढे जाऊया.
वरती वरती वरती. भाजी काढायची ना.
आज आपण आलोय मल्हारगडावरती जातोय. सकाळचे 6:15 वाजले. मागे मंगेश आणि बने साहेब आहेत. ते खान आहे मल्हारगडावरती येताना. खाणीचं काम I think बंद झालेलं आहे आता, पण आपण वरती सरळ चाललोय. कच्चा रस्ता आहे आपल्याला जायला वरती. भास्कर शेठ आमची गाडी चालवत आहेत. भास्कर शेठचा आज वाढदिवस आहे आणि बने साहेबांचा पण आज वाढदिवस आहे.
गाडी चालवायची म्हणजे फाटायची गाडी.
1 जून आज त्यांचा सरकारी वाढदिवस आहे आज. आणि दुपारी भास्कर शेठ म्हणतात, ते भास्कर शेठ दुपारी पार्टी आहे का?
हो, पार्टी म्हणजे पार्टी बोकडच आहे.
कुठे पार्टी कुठे आहे? जावळकरला का कुठे आहे?
जावळ खडक आहे.
जावळकरला खडक असलेला पार्टी आहे भास्कर शेठ आणि बने साहेबांची.
बोकड.
अच्छा, बोकड आहे म्हणतात ते. भास्कर शेठ आणि बने साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण खरं तर व्हिडिओ चालू करण्याचं कारण आहे की आज आपण पाऊस पडलाय मे महिन्यात यावेळेला खूप लवकर, आणि आपली रानभाजी आता मिळण्याची मंगेश म्हटला की खूप चान्सेस आहेत. आणि ती रानभाजी म्हणजे आपली अर्थातच आहे भारंगी. भारंगी म्हणतो आणि कोण भारंगा म्हणतात, तर वेगवेगळ्या प्रकार नावं आहेत त्याचे. आपण भारंगी म्हणतो त्याला. ते आपण रानभाजी शोधण्याच्या तर भारंगी आपण काढायला चाललो आहे. तुम्हाला भारंगीची भाजी पण दाखवतो, मल्हारगडाचं दर्शनही दाखवतो. बस इथेच लाव. हे थांब बाबा, शेततळ आहे पुढे. नाही घे घे, ते गेलेत ना, घे. मल्हारगडावरती काही लोक वरती जाताना दिसतात ते मला डोंगरावरती. टाकळ्याची पण भाजी आली मित्रांनो. हा टाकळा आहे, मेथीसारखा दिसणारा. खराब रस्ता होता म्हणून खाली उतरलो. इथे थोडा खराब रस्त्यावरती गाड्या लावल्या.
नाही ते कोण खात नाही. खात नाही त्याला. तो आमच्या पिशवीत टाकतो. नाही केला, जाऊ दे.
मल्हारगडावरती आलोय. समोर आपण मंदिर पाहतोय, श्रीराम.
आज तुझ्याकडे बंद आहे ना, म्हणून इकडं इकडं आलो.
का रे बंद काय?
आणि अतिक्रमण चाललं ना इकडं वरती, अतिक्रमण चाललं ना वरती 2 तारखेपर्यंत.
हा गणेश जाधव आमचे मित्र. आपण आता समोरच्या डोंगरावरती जाणार आहे पलीकडं उतरून. K2S जो ट्रेक असतो पावसाळ्यामध्ये, तो या समोरच्या डोंगरावरनं, हत्ती डोंगरावरनंच चालू होतो. डाव्या हाताला आपण झाडाच्या मागे डोंगर पाहतोय, तिथून K2S ह्या सगळा डोंगर दऱ्या पार करत आपण जे समोर धुक्यामध्ये पाहतोय तो सिंहगड आहे, तिथपर्यंत त्याचा समारोप असतो. हे मंगेश चला की, थांबताय कशाला?
वर राहत नाही ना कोण तिकडे?
राहतात किती बांधलेत की राहायला.
होय, मला वाटलं खाली येत राहायला. दोन श्रीराम.
बने साहेब आता बारंग्याची भाजी करतात ते.
एकदम कवळी कवळी,
सुरुवात केलेली.
कोळी दाखव बने साहेब.
छान एकदम.
छान. आणि फोडशीची बने साहेब भाजी कुठली हो?
पुढची अजून यायची, उगवली नाही.
नाही उगवली का? बघा आपण भारंग्याची भाजी आता ही बने साहेब करतात. ही बघा, ही नवीन फुटवा आलाय. ही आपण भाजी आता काढतोय सगळेजण. भास्कर शेठकडं आपली पिशवी आहे, पिशवी खूपच मोठी आहे. बरे भास्कर शेठ, इथे ही बघा, ही बघा, ठीक आहे.
ती नाही वाटत.
अरे ही आहे ना, तीच आहे, भाजीच आहे. मंगेश भाऊ, मंगेश भाऊ काय पोता आणला का काय तुम्ही?
कट्टा आहे
कट्टाच आणला तुम्ही 25 किलोचा.
म्हणजे.
10 वाटे आहेत मंगेश भाऊंचे.
पर्यंत.
मित्रांनो, ही बघा आपल्याला ही भारंगीची भाजी आहे आणि ही पावसाळ्यात येणारी रानभाजी आहे.
हा, जास्त खाली
आता रानभाज्या खूप येतात, खूप प्रकारच्या भाज्या असतात. आपल्याला रानभाजी या भागात मिळते धायरीला, मल्हारगडच्या मागच्या त्या डोंगरावरती. ती आपण आता काढली आहे आणि अजून खूप गोळा करायचे.
तुमचं गवत पण तसंच झालं. मी पाऊस पाहिजे होतो, फूट आली होती बरोबर.
वरती आहे का खाली आहे? खाली जाऊ.
खाली खाली या बने साहेब,
वर कुठे आहे? दिसत नाही रे इथे.
हे बघा खाली या बने साहेब या.
तू पिशवी आमची घ्या सांगितली आणि तू त्याचे घेतो, हे बरोबर नाही.
नाही, माझी पिशवी त्याला काय त्याने कुठे पिशवी आणली तेव्हा?
कुठली तुझी पिशवी आहे? आम्हाला दाखवलं त्याने
मित्रांनो,
ते आम्हाला
आपल्याला व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आम्ही तिथं आणले माझी जरा वर करू दे तुझी
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
आणि ती बुंदापासून भीती तरी चालली नाही.
माती चढली खाली.
काटे.